मी लेटर लिहिलं काल निवडणूक आयोगाला की कणकवलीचे जे भाजप नगराध्यक्ष उमेदवार आहेत सन्माननीय समीर नलावडे, त्यांच्या घरात तीन मुसलमान मतं आहेत. ती आली कुठून, कशी आली?
घरात म्हणजे ते जिकडे राहतात त्या ऍड्रेसवर.
हो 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 समजा त्यांच्या जर तुम्ही वोटर I D बघितला तर त्याला एक नंबर असतो थ्री एट नाईन, समीर नलावडे खाली क्रमांक थ्री एट नाईन. त्याच थ्री एट नाईनवर ही लोक आहेत, तीन मुसलमान. ही आत्ताच आली की ढगातून पडली की कुठून आली ही? <clears throat> निवडणूक आयोगाकडे मी तक्रार केली. वन सिक्स्टी नाईन, एकशे एकोणसत्तर मतं ही कोण ठाण्याचा आहे, कोण नेपाळी आहे, कोण वेगवेगळ्या भागातून आलेले आहेत. बिला आले कधी, ह्यांचा संबंध काय कणकवलीशी? मी पुराव्यासकट दाखवली की हे पुरावे आहेत, ही एकशे एकोणसत्तर मतं आहेत. आम्हाला रेक्ट रेक्टिफिकेशन कसं करून देता एवढं फक्त निवडणूक आयोगाने सांगावं. आज निवडणूक आयोग सुट्टीवर आहे, सॅटर्डे संडे आहे. निवडणूक नऊ दिवसावर आहे पण निवडणूक आयोग सुट्टीवर आहे. मी बोललो काय हरकत नाही, मी धिंगाणा घालणार सोमवारी. जर तुम्ही मला रेक्टिफिकेशन करून दिलं नाही, मी आंदोलनाला कधी बसू शकतो, त्याला काय आचारसंहिता लागत नाही.